रक्त कोणाचं आहे ते जाणीव तुम्हाला पाहिजे. पोरा, तुझा बाप म्हणजे एक वाघ आहे, तुझी आई म्हणजे एक वाघीण आहे आणि एका वाघानं आणि एका वाघिणीनं तुझ्यासारख्या वाघाला जन्म दिलाय. पोरा, लक्षात घे, तू एक वाघ आहेस. एकच दिवस जग, पण वाघासारखी डरकाळी फोडून जग. 100 दिवस शेळी मेंढरान कुत्र्यासारखं जगण्याला अर्थ नाही रे पोरा. ऐक, 21सावं शतक आलं. या 21व्या शतकामध्ये सगळं जग तुम्ही मुठीमध्ये घेतलं. हा, सगळं जग मुठीमध्ये घेतलं रे पोरानं. अमेरिकेत काय चाललंय एका मिनिटामध्ये तुम्हाला कळतं. मुंबईमध्ये काय चाललंय मोबाईल वरती बघितलं की एका मिनिटात कळत. स्वतः समुद्रा पलीकडे एखादा माझा मित्र असेल तर आम्ही व्हिडिओ कॉल करतो, आम्ही व्हिडिओ कॉल करतो आणि त्याला बघतो, व्हिडिओ कॉल करतो आणि त्याला बघतो. हे सगळं जग आम्ही मुठीत घेतलं. पण काल रात्री माझ्या आईला 102 ताप आला होता. काल रात्री माझ्या आईला 102 ताप आला होता. तो ताप अंगावर काढत तिनं माझ्यासाठी शाळेला डबा करून दिला. ही आई मात्र आम्ही विसरत चाललेलो आहे. आईच्या अंगात 102 ताप असतो तरी सुद्धा ती उठते आणि तुला शाळेसाठी डबा करून देते, कारण आईच्या डोळ्यासमोर तू येतोस. मी जर आज झोपून राहिले तर दिवसभर माझं पोरग दुसऱ्याच्या डब्याकडे बघत बसेल, म्हणून ती माऊली उठते, अंगात 102 ताप असतो तरी सुद्धा तुला नालायक डबा करून देते. ती आई तू विसरत चाललास. काल रात्रभर माझा बाप अंथरुणावरती तळमळत होता. काल रात्रभर माझा बाप अंथरुणावरती तळमळत होता. माझ्या बापाचं डोकं दुखत होतं, माझ्या बापाची कंबर दुखत होती, तरी सुद्धा सकाळी उठून माझा बाप आमच्यासाठी कामावरती गेला. हा बाप आम्ही कुठंतरी विसरत चाललेलो आहे. सगळं जग आम्ही मुठीमध्ये घेतलं पोरा, पण ज्या आई बापानं आम्हाला जन्म दिला तो आई बापच आमच्यापासून दूर दूर चालला. ऐक, 10वीला 90% मार्क्स पडले पाहिजेत आणि 12वीला 95% मार्क्स पडले पाहिजेत. प्रत्येक जण तुला इथं सांगतो, एका मिनिटामध्ये 5 मिनिटात व्याख्यान संपवतो, ऐका. पोरा, 12वीला 70%, 12वीला 95% मार्क्स पडले पाहिजेत, 10वीला 90% मार्क्स पडले पाहिजेत. प्रत्येक जण इथं तुला सांगतो, ऐक ना, इथं तुला प्रत्येक जण सांगतो तू डॉक्टर झाला पाहिजेस, तू इंजिनियर झाला पाहिजेस, तू वकील झाला पाहिजेस. इथं प्रत्येक जण तुला सांगतो हो मोठा उद्योजक झाला पाहिजेस. पण प्रवाहाच्या थोडस विरुद्ध दिशेला जाऊन आज मी नाथबाबांच्या समोर तुला सांगतोय बघ पोरा, 12वीला नापास झालीस तरी चालेल पोरी. हे बघ, झालीस नापास तर एकदा बापाकडे पळत जा, बापाला सांग, पप्पा नापास झाले पप्पा, एक विषय माझा राहिला पप्पा, पप्पा नापास झाले पप्पा, एक विषय राहिला माझा पप्पा.
तुझा बाप तुला काय म्हणेल मी इथंच सांगतो बघ. तुझा बाप तुला जवळ घेईल, तुझ्या डोळ्यातले अश्रू पुसेल आणि तुझा बाप म्हणेल, पोरी गेलं एखादं वर्ष वाया तर जाऊ दे की, का भीतेस पोरी, परत अभ्यास कर, परत परीक्षा दे, मी आहे ना वाघासारखा बाप तुझ्या पाठीशी. जोपर्यंत तू शिकून स्वतःच्या पायावर उभी राहणार नाहीस तोपर्यंत मी तुझ्या पाठीशी उभा आहे. गेलं एखादं वर्ष तर जाऊ दे पोरी, मला परत कर्ज काढावं लागलं तर चालेल, एखादा गुंठा विकावा लागला तर चालेल, पण माझ्या पोरी मी तुला शिकवले शांत बसणार नाही. बाग तुझा बाप म्हणतोय का नाही? आणि म्हणून समस्त माझ्या लेकरांना मी सांगतो बघ, हे बघ, ए ऐक, 10वीला 4 मार्क्स कमी पडले तर चालतील, 12वीला नापास झालास तरी चालेल, नाही डॉक्टर झालास तरी चालेल, नाही इंजिनियर झालास तरी चालेल, माझ्या पोरा नाही वकील झालास तरी चालेल. हे आणि शेवटचं सांगतो बघ महाराजांच्या समोर, आयुष्यभर बापाच्या जीवावर बसून खावं लागलं तरी चालेल, 72, पण आयुष्यात असं कुठलंच काम करू नका ज्याच्यामुळं तुमच्या बापाला मान खाली घालावी लागेल. पोरांनो, आयुष्यात असं कुठलंच काम करू नका ज्याच्यामुळं तुमच्या बापाला मान खाली घालावी लागेल. त्याचं कारण सांगतो रे, ए अध्यात्म आहे हे बघ, त्याचं कारण सांगतो पोरा, अध्यात्म आहे बघ. मेल्यानंतर बापाला जाळतात असा एक गैरसमज आहे आमच्या समाजात. मेल्यानंतर बापाला जाळतात, बापाचा श्वास थांबला की समाज एकत्र येतो आणि बापाला दहन देऊन येतो, बापाला जाळून येतो. ए पोरानो चूक, हट. मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत रे पोरानो. ए ऐक, मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत, मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. पण पोरानो, जर तुमच्यामुळं तुमच्या बापाला मान खाली घालावी लागली तर जिवंतपणी रोज बापाची चिता जळत असते पोरानो, रोज बाप मरत असतो पोरानो, आणि आपल्या हातानं आपण आपल्या बापाची चिता रचत असतो पोरानो. हे ऐका, हे हत्तीसारखा तुला केलाय ना, तुझ्या तोंडात जेव्हा तो मावा बघतो, तुझ्या तोंडाचा जेव्हा दारूचा वास येतो, 12-12 वाजता जेव्हा तू चौकात वाढदिवस साजरा करत हिंडत असतोस, हे तेव्हा बाप हंबरडा फोडून रडतो रे. यासाठी पोराला जन्माला घातलं काय, यासाठी पोराला जन्माला घातलं काय? हे पोरा, बापाच्या उंची एवढी उंची झाली आणि बापाचं चप्पल आपल्याला बसायला लागलं, याचा अर्थ बापा एवढ्या वेदना आपण कधीच सहन करू शकत नाही. कारण बाप बाप असतो पोरानो, बाप बाप असतो. हा बाप तुला कळाला पाहिजे बघ पोरा. ए म्हणून म्हणतोय, मेल्यानंतर बापाला जाळत नाहीत रे, मेल्यानंतर त्याचं फक्त निर्जीव शरीर जाळतात. ए पोरानो, ए ऐक, 2च मिनिटात सांगतो, मी तर थांबतो बघ, जास्त वेळ तुझा घेत नाही बघ. आज एक काम करायचं बघ, आज एक काम करायचं, आज घरी जायचं बघ पळत पळत पोरे, आज घरी जायचं पळत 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 घरी जायचं पोरे, घरी जायचं आणि गेल्या गेल्या बापाला अगोदर कडकडून मिठी मारायची. आज घरी जायचं आणि गेल्या गेल्या कडकडून बापाला अगोदर मिठी मारायची. आणि बापाला जशी मिठी मारशील तसा बाप तुला म्हणाल, पोरी काय झालं शाळेत, कोण तुला काय बोललं का, कोणी तुला रागवलं का, बाई काय बोलले का, सर काय बोलले का, मास्तर काय बोलले का, आई काय बोलली का, पोरी काय झालं? तेव्हा बापाला फक्त एवढंच सांग, पप्पा मी 2 वर्षाची होते तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होते पप्पा, पप्पा मी 2 वर्षाची होते तेव्हा रोज तुम्हाला मिठी मारत होते पप्पा, तेव्हा मला माझा बाप कळत होता. आता मी मोठी झाले, कॉलेजला जाते, पप्पा बाप विसरले होते, तुम्हाला मिठी मारत नव्हते, पण आजचं व्याख्यान ऐकून आले आणि पुन्हा मला माझा बाप कळाला, म्हणून पप्पा तुम्हाला मिठी मारते पप्पा, म्हणून तुम्हाला मिठी मारते पप्पा. बघ तुझा बाप हंबरडा फोडून तुझ्या गळ्यात पडेल की नाही, बघ तुझ्या बापाची बीपीची गोळी बंद होईल की नाही, बघ तुझा बाप अभिमानाने छट्टू ठोकून सांगेल का नाही, माझी लक्ष्मी आहे, माझी लक्ष्मी आहे, माझी लक्ष्मी आहे. हे पोरी आज जा, हे पोरा आज जा आणि बापाला मिठी मार. अवघड नाही पोरी, बापाला पुढं बघायचं, लाजायचं नाही, मिठी मारायची. त्याचं कारण पण तुला इथं सांगतो, मी इथं थांबतो बघ. इकडे बघ, फक्त हसून जाऊ नकोस बघ. हे बघ का बापाला मिठी मारायची त्याचं कारण सांगतो बघ. इकडे बघ, आईचे अश्रू आपल्याला दिसतात, हे आईचे अश्रू आपल्याला दिसतात ग. आपल्याला वाटतं फक्त आपली आईच आपल्यासाठी रडते, नाही पोरीनो, बाप पण रडतो, बाप पण रडतो ग. पण बापाचे अश्रू आपल्याला कधीच दिसले नाहीत. बाप पण रडतो, पण बापाचे अश्रू आपल्याला कधीच दिसले नाहीत. हे बघ, नाथ बाबांच्या समोर सांगतोय बघ, चांग भलं करून सांगतोय बघ, या जगात आपल्या मुलांच्या साठी रात्रीच्या अंधारात आणि शेताच्या बांधावर बसून सगळ्यात जास्त जर कोण रडत असेल तर त्याचं नाव बाप आहे बघ पोरी, त्याचं नाव बाप आहे पोरी. हे पोरी, आंघोळीला गेल्यानंतर आंघोळीचं पाणी अंगावर वतून घेतो आणि त्या लाखो पाण्याच्या थेंबामध्ये डोळ्यातले अश्रू जो बाहेर काढून हंबरडा फोडून आंघोळ करताना जो रडतो त्याचं नाव बाप आहे पोरी, त्याचं नाव बाप आहे पोरी, त्याचं नाव बाप आहे.
आज एक काम करायचं बघ पोरी, आज एक काम करायचं, घरी जायचं आणि आपल्या बापाला कडकडून मिठी मारायची, कारण बापाची किंमत त्या पोराला विचार. ए बापाची किंमत त्या पोराला विचार ज्याचा लहानपणीच बाप सोडून निघून गेलेला आहे. ज्या पोराचा बाप लहानपणीच निघून गेलेला आहे त्या बापाला, त्या बापाला पोरग आठवण काढत, त्या बापासाठी पोरग झुरत. त्या पोराला विचार बापाची किंमत. तुमचा बाप जेव्हा तुमचा हात धरून, तुमचा बाप जेव्हा तुमचा हात धरून एखाद्या कपड्याच्या दुकानात तुम्हाला घेऊन जातो ना पोरीनो, तेव्हा सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं, कारण तुमच्या पाठीमागे सारा तुमचा बाप उभा आहे. ज्या कपड्याला तुम्ही हात घालाल तो कपडा तुमचा होतो, कारण तुमच्या पाठीमागे तुमचा बाप उभा आहे. असा कपड्याला हात घातलास की बापाकडे बघतेस आणि बाप म्हणतो, पोरी आवडलाय ना, उचल, मी आहे की तुझ्या पाठीशी. ए ए सगळं कपड्याचं दुकान तुम्हाला तुमचं वाटतं, कारण तुमच्या पाठीमाग तुमचा बाप उभा आहे. आणि बिना बापाचं लेकरू ग कुठल्या तर झाडाखाली असं उभं असतं. बिना बापाचं लेकरू कुठल्या तर झाडाखाली असं उभं असतं आणि तुमच्या अंगावरची नवीन कपडे बघून त्याच्या डोक्यात विचार येतो, माझा बाप जिवंत असता, माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे आले असते. माझा बाप जिवंत असता तर माझ्या अंगावर सुद्धा अशीच नवीन कपडे आले असते. ते तुमच्या अंगावरची नवीन कपडे बघत, ते तुमच्या अंगावरची नवीन कपडे बघत आणि पळत पळत घरी आपल्या आईकडे जात आणि आपल्या आईला म्हणतो, आय या आय, माझ्या सगळ्या मित्रांच्या अंगावर नवीन कपडे आय, मला ग, या आय मला. तेव्हा ती आई त्या लेकराला म्हणते, बाळा ए बाळा, घेते तुला एखादा शर्ट, 2 दिवसाने येणार आहे माझं पैसा. घेते तुला एखादा नवीन शर्ट, 2 दिवसाने येणार आहेत माझा पैसा. पोराला माहित असतं 2 दिवसानं आपल्या आईचं पैसे येणार नाहीत, आणि आईलाही माहित असतं 2 दिवसानं आपल्या लेकराला आपण नवीन शर्ट घेऊन देऊ शकत नाही. दोघं दोघं एकमेकाला मिठी मारून रडत असतात आणि हळूच पोरग म्हणतं, आय आपलाच आबा लवकर का मेला ग आय, का गेला ग आय? त्या आईकडं उत्तर नसतं.
पोरांनो, उद्या लाखो रुपये कमवाल, करोडो रुपये कमवाल आणि ते करोडो रुपये आणून या नाथबाबांच्या पायावर जरी टाकला तर तुमचा गेलेला बाप परत येणार नाही. पोरांनो, गेलेला बाप परत येणार नाही. प्रत्येक बापाच्या चरणावर आणि प्रत्येक बापाच्या हृदयात नाथ बाबांना बघा, लक्षात घ्या. आणि झुका बापासमोर, मिठी मारा बापाला. आहे बापाला असं बघायचं नाही रे. तुमचा शाळेची फी भरायला येतो तेव्हा बापाला बघायचं नाही. <laughs> तुम्हाला नवीन नवीन वस्तू आणून देतो तेव्हा बापाला बघायचं नाही. बापाला कधी बघायचं? बापाला कधी बघायचं? दादा, बापाला कधी बघायचा? रात्रीच्या 2 वाजता कधी तर उठायचं. जिथं बाप झोपलाय तिथं जायचं आणि तिथली लाईट लावायची आणि त्या उजेडात बापाला बघायचं, झोपलेल्या बापाला. त्याच्या अंगावरचं बनियन आणि अंडरवेअर 4 ठिकाणी फाटलेले असते साला, पण तुमच्या अंगावर ब्रँडेड कपडा चढवतो, त्याचं नाव बाप आहे. तुझी आई तुझ्या बापाला म्हणत असते, अहो अंगावरच्या पॅन्टी फाटल्या घ्या की नवीन. तेव्हा तुझ्या आईला समजावून सांगतो, अगं कोण बघते माझ्या फाटक्या पॅन्टी, तुला लाज वाटत असेल बाहेर वाळत घालायला तर आत वाळत घाल. पोरगीचं शिक्षण सुरू आहे, पोराचं शिक्षण सुरू आहे, पैसे कमी पडतेत ग, माझ्या कपड्यांच्याकडे कोण बघते. सगळ्याच्या अंगावर दिवाळीला नवीन कपडा चढवतो, सगळ्यात शेवटी कुठल्या तर सेल मधला स्वस्तातला कपडा आणून आपल्या अंगावर घालतो, सगळ्याला सांगतो ब्रँडेड आहे, ब्रँडेड आहे, ब्रँडेड आहे. ए पोरी, का अशा बापाला मान खाली घालायला लावताय का? लाज नाही वाटत तुम्हाला? कोणी दिला तुम्हाला अधिकार? हे बघ, ही सनई सुरू झाली, काळीज माझं चिरत बघ. 20 वर्षाची झालीस ना पोरी, तळ हाताच्या पोडासारखं बापानं तुला जपलं बघ. आणि 20 वर्षाची झालीस की तुझी लग्नाची तारीख ठरते, आणि तुझ्या लग्नाची तारीख ठरली ना पोरी, तुझ्या लग्नाची तारीख ठरली की सगळ्यात जास्त हे तुझ्या घरात आनंद असतो बघ, प्रत्येकाला आनंद असतो, पण सगळ्यात जास्त झुरत असतो तो तुझा बाप. कारण तुझ्या बापाला कळतं या तारखेला माझी पोरगी कायमची मला सोडून जाणार आहे. लग्नपत्रिका छापून येते तेव्हा सगळ्या पाहुण्यांना वाटायला जातो, माझ्या पोरगीचं लग्न या या तारखेला, माझ्या पोरगीचं लग्न या तारखेला, या वेळेला, या या. सगळ्यांच्या हातात हसत हसत लग्नपत्रिका देतो. आणि जेव्हा गाडीत येऊन बसतो तेव्हा ढळा ढळा रडतो, कारण लग्नपत्रिकेवरची तारीख त्याला ओरडून ओरडून सांगत असते, या तारखेला आणि या वेळेला तुझी पोरगी कायमची तुला सोडून निघून जाणार, तुझ्या पोरीवरचा अधिकार संपला. म्हणून तुझा बाप रडत असतो बघ जोर जोर.
12.5चं तांदूळ असतं बघ पोरी. अशीच नवऱ्याबरोबर नटून थटून लग्नाच्या बाहुल्यावर तू अशी उभी असतेस बघ पोरी. तांदूळ पडतात बघ, प्रत्येक जण तुला आशीर्वाद द्यायला लग्नाच्या बाहुल्यावरती येतो आणि तू प्रत्येकाला आशीर्वाद देत असतेस बघ. तू प्रत्येकाला आशीर्वाद देत असतेस. ए पोरी, प्रत्येक जण तुला आशीर्वाद देतो, प्रत्येकाचा आशीर्वाद तू घेत असतेस. त्याच लग्न मंडपात जेवणाच्या पंक्ती उठत असतात आणि तिथं तुझा बाप असा हसत हसत फिरत असतो. ए, कोणी रडायचं नाही रे, पोट भरून जेवायचं, चला माझ्या पोरगीचं लग्न आहे, पोट भरून जेवा, चला चला सगळ्यांनी जेवा रे, कोणी उपाशी जायचं नाही. आणि बघता बघता 3 वाजतात आणि 3 वाजता सगळा लग्न मंडप मोकळा होतो आणि तू तुझ्या नवऱ्याचा हात धरून लग्नाच्या बावल्यावरून खाली येतेस आणि लग्न मंडपात पहिला हंबरडा तुझी आई फोडते बघ पोरी. पळत पळत येते, तुझ्या गळ्यात पडते. ए पोरी, आज घरी कसं जाऊ ग, ए पोरी आज घरी कसं जाऊ, घराच्या चार भिंती खायला उठतील की ग पोरी. आज कुणाला म्हणू स्वयंपाकात मदत कर, आज कोणाला म्हणू तुझा बाप गेलाय बघ, भांडून गेलाय माझ्याशी, आज जेवला नसल बघ, भांडून जातो तेव्हा माझ्याशी जेवत नाही बघ. ए ए पोरी, बापाला फोन लाव की ग, आज कोणाला सांगू म्हणून आई जोरात हंबरडा फोडून रडत असते आणि तू आईला सांगतेस, आई रडू नको, माझी पावलं कशी उचलू मी, जाऊ कसं मी, नको रडू. दोघी एकमेकाला मिठी मारून रडत असतात आणि इतक्यात सातवीचा तुझा शेजारी उभा राहिलेला भाऊ तुला म्हणतो, तायडे परत कधी येणार ग? आणि याचं उत्तर तुझ्याकडे नसतं. तुझ्या भावाला मिठी मारून हंबरडा फोडतेस आणि म्हणतेस, घर सोडताना मला आई आणि बाप कळायला लागलाय, तू आई बापा बरोबर भांडू नकोस, त्यांची सेवा कर. हे सगळा मंडप रडतो, तुझी मावशी रडते, पाहुणे पै रडतात, सगळे रडतात, तुझ्या मैत्रिणी रडतात. आणि त्या लग्न मंडपातला बाप पळत पळत तिथे येतो बघ, सगळ्यांना ओरडतो, कोणी रडायचं नाही रे, का रडताय, पोरगीचं नवीन आयुष्य आहे, चला रडायचं नाही, हसत हसत पाठवा तिला, चला चला चला. तुझा हात धरतो, तुझ्या नवऱ्याचा हात धरतो, लग्न मंडपाच्या बाहेर गाडी सजवलेली असते, गाडीपर्यंत तुला घेऊन जातो, गाडीचा दरवाजा उघडतो, दोघांना आतमध्ये बसवतो, गाडीचा दरवाजा लावतो आणि हसत हसत तुला म्हणतो, जा पोरी आनंदाने जा, आमची काळजी करायची नाही, तू पण आनंदाने राहा. तुझी गाडी निघून जाते आणि तुला वाटतं माझा बाप असाच आहे, लहानपणापासून मला माझ्या बापानं बंधनामध्ये ठेवलं, लहानपणापासून मला माझ्या बापाने बंधनामध्ये ठेवलं, इकडे का गेलीस, तिकडे का गेलीस, इकडे का गेलीस, तिकडे का गेलीस, माझ्या बापाने मला बंधनात ठेवलं ना, आज तर माझ्या बापानं कमालच केली. सगळा मंडप रडला पण माझा बाप रडला नाही. पोरी चूक, ए पोरी चूक.
तुझा बाप रडला, पण तो तुला दिसला नाही कधीच. मी सांगतो कधी रडला. हा, जशी तुझी गाडी निघून जाते ना, त्या लग्न मंडपात तुझा बाप परत येतो बघ. जशी तुझी गाडी निघून जाते त्या लग्न मंडपात तुझा बाप परत येतो बघ. लग्न मंडपवाल्याला बोलवतो, इकडे ये रे, तुझं किती पैसे? आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. ए वाजंत्रीवाल्या, लय भारी वाजवलंस, एक्स्ट्रा 200 रुपये तुला देतो बघ. बस्तवाले आलेस, तुझं किती पैसा? आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. ए जेवणवाल्या, तुझं किती पैसा? आजच घे, उद्या माझ्याकडे असतील नसतील. पोरे, संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्या लग्न मंडपात तुझा बाप तुझ्यासाठी भिकारी होतो. पोरी, जेवढं साठवलेलं असतं, जेवढं कर्ज काढून आणलेलं असतं, सगळं तुझ्या नावानं वाटतो पोरी. आणि संध्याकाळी 9 वाजता घरी जातो, घरातलं तुझं कपाट आणि तुझ्या कपाटातल्या वस्तूंना पकडून पकडून रात्रभर जो अंथरूण आणि उशी ओली करतो त्याचं नाव बाप आहे पोरी, त्याचं नाव बाप आहे. तुझी आई तुझी.